Dosto, अगर आप सृष्टि के करीब पंछियों के बीच फार्म स्टे देख रहे हो तो ये जगह महाराष्ट्र के सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट के वेंगुर्ला तालुका में, जिसको सुरंगी फूलों का गांव से पूरी दुनिया में पहचान मिली, वही गांव में चारों ओर खेतों के बीच नारियल सुपारी के ऊंचे पेड़ों के बागान में ये इको फ्रेंडली शेतवाड़ा नामक एक खूबसूरत फार्म स्टे है। अभी यहाँ मार्च अप्रैल ये दो महीने सुरंगी फूलों का हार्वेस्टिंग का सीज़न रहता है। इस गांव की कुल आबादी करीबन पंद्रह सौ के आसपास है। यहाँ नज़दीक ही आपको काफ़ी सारे घूमने के लिए सुंदर जगह है। हमने सुबह की शुरुआत इस प्राचीन नारायण मंदिर के दर्शन करके सुरंगी फूल की देवराई में जानकारी लेने पहुँचे। दोस्तों, अगली वीडियो में सुरंगी के फूल पेड़ों के बारे में साइंटिफिक जानकारी हम आपको देंगे।
हे चालू करून आता आम्हाला एक दोन महिने झालेले आहोत आता. हो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये आसोली हे गाव आहे आणि या आसोली गावामध्ये आम्ही या ठिकाणी हा शेतवाडा फार्म स्टे म्हणून बांधलेला आहे. जर कोणाला इथं येऊन राहायचं असेल, या निसर्गाची शोभा घ्यायची असेल, निसर्गासोबत कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही अवश्य या शेतवाड्यामध्ये येऊन राहू शकता. या ठिकाणी हे पूर्णपणे हा शेतवाडा कोकणी कोकणी घरासारखं त्याचं स्ट्रक्चर आहे पूर्णपणे. थोडंसं त्याच्यामध्ये आम्ही आतून या घराला मातीचं प्लॅस्टर, शेणामातीच्या जमिनी, चांगल्या प्रकारची वॉशरूम सुविधा या ठिकाणी केलेली आहे. या शेतवाड्याबरोबरच आमच्याकडे भात शेती, चवळी, नाचणी, मिरची लागवड अशा विविध प्रकारची शेती इथे या ठिकाणी करतो. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा हा आमचा आसोली गाव म्हणजे सुरंगी फुलांचा गाव आहे. जास्तीत जास्त हा तळ कोकणामध्ये सुरंगी सीझन, आमच्याच गावामध्ये सुरंगीची मोठी मोठी झाडं आहेत. त्यामध्ये आमच्याकडे इथे कोकणी मालवणी पद्धतीचं अगदी घरगुती जेवण आमच्या या शेतवाडा फार्मस्टेमध्ये आम्ही करून देतो.
अच्छा.
तुम्हाला पाहिजे त्या व्हेजमध्ये पाहिजे व्हेज, नॉनव्हेजमध्ये कुठची पण मच्छी पाहिजे असेल, अगदी सुरमई पॉपलेटपासून सगळ्या चिकन विकन, गावठी चिकन हे स सर्व प्रकारचं इथे तुम्हाला जेवण भेट भेटू शकतं.
हं, हं. हां.